मी मराठीचा ब्लॉग चालू करू का रे? का हिंदीच बरी आहे आपली?
मराठीत पण करा ना.
Hello friend, welcome back to my another video. मित्रांनो, कसे आहात सगळे तुम्ही? आम्ही तर एकदम मजेत आहोत आणि मजेत याच्यासाठी आहोत की आज आम्ही आलोय मुरबाडला आणि मुरबाडला माझ्यासोबत आलाय ऋतिक. आणि ॲक्च्युली आम्ही आलो होतो की मुरबाडच्या रस्त्याचा आढावा घेण्यासाठी, तर कारण आपल्याला अपडेट देणं खूप गरजेचं आहे, कारण तुमची खूप फेरी असते मुरबाडला नेहमी, त्याच्यासाठी आम्ही साठी खास आलेलो आहेत. आणि आता आम्ही आहोत, हे बघा तहसील कार्यालय मागे दिसत असेल तुम्हाला, तहसील कार्यालयाच्या बाहेर थांबलोय आणि तहसील कार्यालयाच्या समोरून उड्डाण पूल जातोय बघा, हा आहे उड्डाण पूल. आणि याचं काम जे आहे हे जवळजवळ सेव्हन्टी पर्सेंट झालेलं आहे आणि अजून थर्टी पर्सेंट बाकी आहे. तर तुम्हाला मुरबाडचे जर रस्त्याचे ब्लॉग्स बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला खूप मी महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे हे सगळं रस्त्याबद्दल आणि कुठे कुठे भ्रष्टाचार झाला या रस्त्याचा हे पण मी सगळं सांगणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे सबस्क्राईब करा चॅनल आपला. आणि इथून आपण जाणार आहोत सरळगावला, कारण आता आपण थोडं सामान घेतलंय, मंडपचं साहित्य घेतलंय यांनी, आणि हा मंडपचा व्यवसाय करणार आहे, ते उतरवण्यासाठी आपण जाणार आहोत. बघा भावांनो, हे आहे मुरबाडचं तहसील कार्यालय आणि मुरबाडचा राजा इथे बसतो. आणि साईडला बघा राणी. <laughs> आणि बघा इथे साईडला बघाल तुम्ही भरपूर सारे झेरॉक्सचे दुकान, रजिस्ट्रेशन बरेचसे ऑफिस इथेच आहेत आणि तुम्हाला स्टॅम्प पेपर वगैरे पाहिजे असतील हे सगळं इथे आहेत. आणि बघा हे कोणतरी गाय गायकवाड आहे एल एल बी झालेला, आणि माझ्या मित्राचं पण ऑफिस इथेच आहे. हे बघा, हे आहे वडापाव खायला आता ऋतिक.
तुम्हाला काय घेऊ?
काय आगे आणि आता आपण वडापाव खाऊ.
वडापाव गरम आहे. एक वडापाव द्या. पाव मध्ये काय टाकायचे का?
नाही, आपलं असं आहे, आपण जेव्हा नेहमी कधी पण बाहेर आलो तर आपलं एकच खाद्य असतं वडापाव.
चटणी वगैरे मिरची काहीच नको.
आपलं स्वस्तात मस्त आपण पोट भरत असतो नेहमी, आणि ते झालं पण आपल्याला वडापाव खूप आवडतो. म्हणजे लहानपणापासून आपल्याला वडापाव बद्दल एवढं प्रेम आहे ना भावांनो, काय सांगू तुम्हाला. मी आणि माझा मित्र एक प्रफुल्ल नावाचा मित्र आहे, तर पप्प्या बोलतो आम्ही. आम्ही गेलो नंतर पाच पाच वडापाव खायचो आणि तो वडापाव देणारा पण आहे ना हैराण व्हायचा आम्हाला आमचा वडापाव, आणि त्याच्यासोबत मिरची. वा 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 वा. हे आहे एम I D C area पूर्ण, आणि आता पहिल्यासारखी M I D C area, M I D C मध्ये कंपनी एवढ्या ऍक्टिव्ह नाहीये. पहिले खूप इथे कंपनीज होत्या, पार्ले कंपनी, विमानाचे पाते बनवणारे कंपनी, भरपूर सारे इथे आम्ही लहान होतो तेव्हा कंपनीज होत्या. आता बऱ्याचशा कंपन्या बंद झाल्यात आणि आपल्या मुरबाडची जेवढे पोरं आहे त्यांना कामासाठी बाहेर जावं लागेल. राजकारण्यांनी थोडासा विचार केला पाहिजे आणि परत कंपनी आपल्याकडे चालू झाल्या पाहिजे. आता आपला कल्याण मुरबाडचा रस्ता पण चांगला होतोय, कॉन्क्रीट, आणि हा कल्याण मुरबाडचा रस्ता रायत्यावरून डायरेक्ट बडोदा हायवेला जॉईंट होतोय, त्याच्यामुळे जो ट्रान्सपोर्ट होतं ते वाढणार आहे इकडे. आणि बराचसा आमचा मुरबाडचा एरिया आता गोडाऊन झोन पडलेला आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं आता, कारण बिझनेसला आता खूप चांगली चालना भेटणार आहे. आला बघा आपला वडापाव, महाराष्ट्राची फेमस आणि माझी आवडती डिश आहे वडापाव. माझी काय तुमची सगळ्यांचीच आवडती डिश आहे. चलो आता खाऊ आपण आणि खाल्ल्यानंतर भेटूया. आहे का कसं आहे रे, टेस्टी आहे का? आहे का दम आहे, मस्त आहे. हे बघा भावांनो, आहे ब्रिज आणि ब्रिजचं काम किती युद्ध पातळीवर चालू आहे तुम्हाला लक्षात येईलच. आणि मोठा रणगाडा लावलाय बघा तिकडे. कॅटचे मुरबाड आहे हे निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं एक टाउन प्लेस आहे. मित्रांनो, जर तुम्हाला असं निसर्गाच्या सानिध्यात जर टाउन प्लेस आवडत असतील तर राहण्यासाठी अतिशय उत्तम म्हणजे हे मुरबाड हे ठिकाण आहे.
अजून पण गर्दी आहे तिथे. म्हणजे जेवढे ऑफिसमध्ये मांडवली होते आणि सगळे ऑफिसर लोक मांडवली झालेली इथे जेवायला येत असतात. दारूची पण उत्तम सोय आहे तिथं, त्याच्यामुळं चांगलं चालतंय. हे आहेत आमचे आमदार मुरबाडचे, आमच्या मुरबाडचे सुप्रसिद्ध आपा किसनजी कथोरे साहेब. आणि आमच्या आप्पांना आता मंत्रीपद भेटणार आहे असं आम्ही ऐकून आहोत. भेटलं हा, ते मी दहा वर्षापासून ऐक पण मंत्रीपद मिळणार आहे.
ते पण वीस वर्षापासून आहे.
आणि हे बघा सागवान, रस्त्याच्या दुतर्फा तुम्हाला कुठल्याच जंगलामध्ये सागवान भेटणार नाही, पण आमच्या जंगलामध्ये आहे. हे बघा, बघा जंगल हार्ड आहे.
पाचा विषय लय
प्रमाणे बघा आग लावलेली आहे, आग लावलेली आहे का आग लागलेली आहे ते आपल्याला माहिती नाहीये, पण इलेक्शन आता जवळ आलेलं आहे तर मला माहित नाही आग कोणी लावलेली आहे. हे बघा रस्त्यापर्यंत आलेलं आहे सगळं. स्थानिक नेत्यांनीच लावले बहुतेक, कारण स्थानिक इलेक्शन आहे ना आता. जानेवारी फेब्रुवारीच्या काळामध्ये ही आग लावली जाते. बऱ्याच वेळा हा वनवा लागतो असं बोलतात, पण हा मित्रांनो लागत नाही कधी, हा लावला जातो. आणि झाडांमध्ये पण प्राण आहे मित्रांनो, थोडस लक्षात राहू द्या, हे चुकीचं काम करू नका आणि चुकीचं काम कोणाला करून देऊ नका. आणि मित्रांनो जो हे हा स्पॉट तुम्हाला दाखवतो ना, तिथे तुम्ही जर बाईकवर आले तर ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची थंडी जाणवते. मग तुम्ही दुपारी या, रात्री या, हे या स्पॉटचं एक वैशिष्ट्य आहे. आणि या खाटेघरच्या मागचा टर्न आहे हा. हे बघा डोईफोडी नदी आहे शिवळ्याची. ए, दूर दूर टेकड्या बघा ना तुम्ही, आता आमच्या अजूनही टेकड्यांवर टक्कल पडलेला नाहीये, याचा आम्हाला अभिमान वाटतो मुरबाडकरांना. जंगल आहे अजून, आम्ही शाबीत ठेवलंय, याच्या पुढे राहील का नाही ते नाही सांगू शकत, पण सध्या तरी आहे. आता हा माळशेज माळशेज घाटापर्यंत नाही, अं, टोकावड्यापर्यंत असं आपल्याला सिंगलच रोड भेटेल. आणि टोकड्याच्या पुढे पण सिंगलच रोड होता, पण आता रस्त्याचं काम चालू आहे डबल लेन. आणि या डबल लेननी तर आमची झाडं एवढी मारलेत ना, तुम्हाला सांगतो काय सांगू, मोठे मोठे झाडं असे डायरेक्ट जेसीबीच्या याने ओढून ओढून काढलेत. मित्रांनो हा जो रस्ता दिसतो आपल्याला शॉर्ट, हा हायवे प्लस आम्ही सोडलो इकडं आणि हा आमच्या गावच्या घरी जातोय. या गावात आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, कारण या गावात आम्ही जवळजवळ पंचवीस वर्ष राहिलेलो आहे. त्याच्यानंतर आम्ही कल्याणला राहायला गेलो, म्हणजे माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट होईपर्यंत आम्ही इथेच राहत होतो. आणि या गावामध्ये आपले खूप सारे मित्र आहेत, खूप सारे आपले रिलेटिव्ह राहतात. मित्रांनो हे आमचं जुनं घर आहे आणि या जुन्या घरची बॅक साईड आहे. आता बघा मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो की निसर्ग कशी आपली अस्तित्व निर्माण करतो. ही रूम आहे आणि या रूम मधून बघा पत्रा फुटलाय आणि आतून झाड आलेलं आहे. हे बघा, म्हणजे आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी निसर्ग बघा काय करू शकतो. हे बघा हा बुंद आहे झाडाचा आणि पूर्ण वरती झाड आलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण आलोय सरळगावला आणि सरळगावला आपला एक दादा आहे अं, नेवळपाड्याला, तो तिथे राहतो. असंच तिकडे बोरं बघता बघता आपण जरा शेताकडे आलो आणि शेताकडे आल्यानंतर आपल्याला हे बघा, हे मागे जे काका दिसत, हे बघा आता काकडी आहे तिथे, ती काकडी खुडत होते आणि आपल्याला ते दिसले, तर आपण पण म्हटलं चला बघून तर येऊ इकडं. तर इकडे आल्यानंतर एवढं मन प्रसन्न वाटलं, कारण कुठंच अशी हिरवळ दिसणार नाही, पण या शेतामध्ये बघा किती कशी हिरवळ आहे बघा. हे बघा पूर्ण हिरवळ. आणि हा ऋतिक बघा काकडी शोधतो वाटतं, भेटली का रे? आणि काकडी सोबत इकडे कोबी सुद्धा लावलेली आहे. म्हणजे आमच्या सरळगावमध्ये मला असं वाटतं हा पहिलाच प्रयोग असेल काकडी लावायचा. की ऊस गोड लागला म्हणून मुळा सकट खाऊ नये, या म्हणून आम्ही आता इथून निघालेलो आहे. काकांनी आपल्याला तीन चार चार पाच काकड्या दिल्या. आता काकड्या पाच सहा यांनी खाल्ल्या, मी तीन चार खाल्ल्या आणि त्याच्यातच आपलं पोट एकदम तुडून भरलेलं आहे.
मी तर पाच सहा खाल्ल्या.
आणि आता इथून निघूया. काही काकड्या खूप टेस्टी लागल्या, पण काही जरा कडू होत्या, हलक्याशा कडवट लागत होत्या. आणि हा त्यांचा सगळा माल हा वाशी मार्केटला जातो. आणि त्या काकांच्या सोबत मगाशी त्या मावशी सुद्धा होत्या, आणि त्या सुद्धा सकाळी आठ वाजल्यापासून आतापर्यंत, म्हणजे आता सहा वाजले, सहा वाजले वाजेपर्यंत ते काकडी खुडत होते, धुवत होते, गोणीमध्ये भरत होते. चलो आता आपण निघूया. आणि आपण आलोय, हे बघा, हे तिथे आलोय आपण. ते घर दिसत बघा छोटस. जाऊ आता, निघू. इथं आपल्याला एक गोष्ट अशी लक्षात आली की शेतकऱ्यांचं मन किती मोठं असतं, की आम्ही फक्त काकांना बोललो, काका आम्हाला एक काकडी द्या खायला, तर काकांनी आम्हाला चार पाच काकड्या काढून दिल्या. म्हणजे शेतकरी एवढा दानशूर असतो, म्हणून त्याला जगाचा पोशिंदा बोलतात मित्रांनो. आणि हा आहे तो आपला दादा सुनील दादा भालेराव, आणि ही आहे आमची ताई. आणि आपण आलो होतो बोरं खायला, आणि ही बोरं बघा अजून पण सगळी कच्ची आहेत, दिसतात का तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये? आणि मला वाटतं ही पुढच्या महिन्यामध्ये तयार होतील. आणि आपण खूप लवकर आलोय. आणि इथली खासियत अशी या बोरांची की ही बोरं एवढी गोड आहेत आणि एकदम टेस्टी आहेत, त्याच्यामुळे आम्ही सरळगावरून खास ही बोरं खाण्यासाठी आलो. पण इथं आल्यानंतर आमचा झाला पोपट. बघा पाण्याची सोय किती जबरदस्त येते इथं. फक्त ही जी नळी आहे ती पिळायची आपल्याला, आणि नळी पिळल्यानंतर आ गया पाणी. हे देख असं मस्त मस्त पाणी आहे, थंड थंड पाणी, एवढं फ्रेश पाणी, एवढं फ्रेश एअर आणि एवढं फ्रेश वातावरण. आणि अजून काही पेरू पण दिसत नाही मला, हे पेरूचं झाड आहे. पाणी लागलं काय कॅमेऱ्याला? हा पाणी लागलंय. चलो मित्रांनो, फायनली आपला पाहुणचार झालेला आहे. आणि परत एकदा आपण हात धुवूया, थोडस पाणी आपल्या तोंडावर पण लावू, जरा फ्रेश फ्रेश वाटेल. आणि आता इथून आपण निघूया. ही आहे ती शिवळाची फेमस वडापावची टपरी, टपरीच बोलता येईल हिला. गर्दी किती आहे बघा, तिकडे पण कुठले तरी किती माल आहे आणि हे मागून घेतोय मी. बघा इकडे पण चालू आहे. आणि वातावरण बघा किती भारी आहे.